हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तुम्हाला ही तांदळाची छान गोल गरगरीत अगदी मऊ लुसलुशीत राहणारी भाकरी पाहायची आहे. अगदी दोन दिवस छान मऊ लुसलुशीत राहणार याची पूर्ण गॅरंटी आहे. फक्त पाण्यामध्ये हे एक जिन्नस घाला आणि अशा पद्धतीने भाकरी करून पहा, खूप जास्त छान होते आणि दोन दिवस प्रवासात सुद्धा नेऊ शकता अशी ही भाकरी आपली तयार होते. त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला जास्त वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. भाकरी तांदळाची असो, ज्वारीची असो, बाजरीची असो किंवा नाचणीची असो, पण भाकरी बनवण्यासाठी कधीही पाणी गरम करूनच घ्यायचं. तर त्यासाठी पहा, इथे मी पाणी गरम करण्यासाठी ठेवणार आहे. या पाण्यामध्ये आपल्याला एक जिन्नस घालायचं आहे. तर त्यासाठी पहा, इथे मी सगळ्यात आधी पाणी गरम होण्यासाठी ठेवलं. पाणी आपल्याला खूप जास्त गरम करायचं नाही आहे, आपल्या हाताला सोसेल इतपतच पाणी गरम करायचं आहे. आता गॅसची फ्लेम अगदी लो आहे. लो फ्लेमवर मी हे पाणी गरम होण्यासाठी ठेवलं. जवळपास दीड ग्लास पाणी इथे मी घातलेलं आहे. यामध्ये आपल्याला अर्धा चमचा फक्त आपलं खायचं तेल घालायचं आहे. आपण जे स्वयंपाकामध्ये तेल वापरतो ना, ते तेल इथे अर्धा चमचाभर फक्त घालून घ्यायचं आहे. खूप जास्त घालण्याची गरज नाही आहे. पहा, अगदी कोमट पाणी मी इथे करून घेतलं. आता हे पाणी आपण उतरवून घेऊया आणि लगेचच तवा ठेवूया, कारण आपल्याला जास्त वेळ न घालवता लगेच भाकरी करायला घ्यायची आहे. इथे पहा, मी एक ताट घेतलेलं आहे मोठं. तुम्ही हवं तर परातसुद्धा घेऊ शकता किंवा जर तुम्हाला बाऊलमध्ये मोठ्या भांड्यात असं पीठ मळायला जमत असेल तर तुम्ही ते घेतलं तरी चालेल. शक्यतो भाकरीचं पीठ मी या मोठ्या ताटातच मळून घेत असते. इथे पीठ घेताना सुद्धा आहे ना पहा, मी असं हाताने मोजून घेते. मी तीन भाकरी करणार आहे, त्यामुळे मी तीन वेळा पीठ घेतले हाताने आणि चौथ्यांदा अगदी थोडंसं पीठ वरती घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने मी पिठाचं प्रमाण ठरवते. मी सगळ्या भाकरींचं पीठ एकदमच मळून घेते. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही एकेका भाकरीचं सेपरेट पीठसुद्धा मळू शकता. आता हे पाणी आपल्याला या पिठामध्ये घालून घ्यायचं आणि पहा, अगदी छान असं पीठ मळून घ्यायचं. आपण कोणतीही भाकर करू द्या, पण जर पीठ छान मळलं ना तर ती भाकर मऊ लुसलुशीतच होणार आणि टम्म फुगणार याचीसुद्धा गॅरंटी. जास्त करून काय होतं, तांदळाची भाकर ना बहुतेक वेळा पहा कडक होते किंवा जास्त काळ ती अशी मऊ राहत नाही. पण मी तुम्हाला खात्रीने सांगते, जर पूर्ण प्रोसेस तुम्ही पाहिली ना आणि सेम या पद्धतीने जर तुम्ही भाकरी केली, भाजली ना, तर शंभर टक्के तुमची भाकरीसुद्धा दोन दिवस काय आठवडाभरसुद्धा छान मऊ राहील, प्रवासातसुद्धा नेता येईल अशा पद्धतीचीच ही भाकरी तयार होणार आहे. तर पहा, त्यासाठी काय करायचं, थोडं थोडं करून पाणी घालायचं, एकदम जास्तीचं पाणी घालायचं नाही, अगदी थोडं थोडं करत पाणी घालायचं आणि या पिठाचा छान असा गोळा तयार करून घ्यायचा. आपण नेहमी जसं भाकरीचं पीठ मळतो ना तसं मळायचं आहे. खूप जास्त सैल ठेवायचं नाही, त्याचबरोबर अगदी घट्टसुद्धा करायचं नाही. पहा, पीठ मळून झालं की थोडंसं कोरडं पीठ घ्यायचं आणि अशा पद्धतीने पुन्हा एकदा छान हात मारून घ्यायचा.
आता हे पीठ मळताना आहे ना आपल्याला छान जोर लावूनच सुरुवातीला मळून घ्यायचे, म्हणजे मग पिठाच्या ह्या भाकरी छान होतात. छान असं मऊसूत पहा मी मस्त हे पीठ मळून घेतलेलं आहे. आता काय करायचं, तुम्हाला या भाकरी किती करायच्यात म्हणजे ह्या पिठाचे आपल्याला असे गोलाकार भाग करून घ्यायचे. पहा मी इथे तीन भाकरी करणार आहे तर तीन बॅचमध्ये मी हे पीठ असं सेपरेट करून घेतलं. अशा पद्धतीने एका दुसऱ्या प्लेटमध्ये आपण ही पीठं ठेवून देऊया आणि ज्या भाकरीचा आपल्याला ज्या गोळ्याचा आत्ता आपल्याला भाकरी करायची आहे ना तो गोळा छान असा पुन्हा मळून घेऊया. पहा हाताला जे काही एक्स्ट्राचं पीठ लागलं असेल ते काढून टाकायचं, म्हणजे मग भाकरी करायला सोपी जाते. तर आता इथे मी पटपट पहा असं हे मळून घेणार आहे. अशा पद्धतीने आपल्याला हा गोळा छान एकसारखा करून घ्यायचा आहे. त्यानंतरनं हातावरती असा गोल करून घेऊया. आता या व्हिडिओमध्ये आहे ना सांगण्यासारख्या जास्त गोष्टी नाही आहेत, पण पाहण्यासारख्या खूप काही गोष्टी आहेत, त्यामुळे काळजीपूर्वक व्हिडिओ पहा. तर पहा खाली मी कोरडं पीठ टाकलं, त्यानंतरनं हा पिठाचा गोळा ठेवला, वरतून पुन्हा थोडंसं कोरडं पीठ भुरभुरून घेतलेलं आहे. आता व्हिडिओ दाखवते त्या पद्धतीने आपल्याला ही भाकरी थापून घ्यायची. तुम्ही नेहमी जशी भाकरी करताना अगदी त्या पद्धतीने थापायची, पण भाकरी करताना त्याला खूप जोर नाही द्यायचा, हलक्या हाताने भाकरी थापता आली पाहिजे. त्यासाठी पीठ खूप घट्ट मळायचं नाही. जर पीठ खूप घट्ट असेल तर भाकरीला जोर द्यावा लागतो आणि जर जोर देऊन आपण भाकरी केली तर मग भाकरी फुलत नाही. पहा इथे मी आहे ना खाली एक नॅपकिन अंथरून घेतलेला आहे अशा पद्धतीने. प्लेट खाली जर नॅपकिन अंथरला ना असा तर मग काय होतं, ताट आपलं इकडे तिकडे सरकत नाही आणि भाकरी करायला सोपं जातं. अशा पद्धतीने पहा तुम्हाला जितकी मोठी किंवा लहान भाकरी हवी आहे त्या पद्धतीने तुम्ही ही भाकरी करून घ्यायची. तांदळाची भाकर आहे तरीसुद्धा ती जाड करायची नाही आहे. पहा छान अशी पातळ भाकरी मी इथे थापून घेतलेली आहे. छान पातळ भाकरीसुद्धा आपली मऊ लुसलुशीतच राहते. बहुतेक जण म्हणतात की जाड भाकरी केली की मऊ राहते, पण असं नसतं. पातळ भाकरीसुद्धा मऊ राहू शकते जर तुम्ही या पद्धतीने केलीत तर. तवा आपला छान गरम आहे. तवा गरम झाला की यावर भाकरी घालून घ्यायची. त्यानंतरनं लगेचच याला अशा पद्धतीने पाणी लावून घ्यायचं. अगदी काठापर्यंत पाणी लावायचं. जर काही ठिकाणी जर पाणी लागलं गेलं नाही ना तर नंतरनं तिथे अशी भाकरी पांढरी दिसते, त्यामुळे शक्यतो पूर्ण व्यवस्थित असं पाणी लावून घ्यायचं. थोडं वरचं पाणी सुकून द्यायचं. पहा अगदी डिटेलमध्ये व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. कडा मोकळ्या करून घेतलेल्या आहेत. बघा आता हा जो कलथा म्हणा किंवा उलटणं म्हणा, हा आपल्याला उलट्या साईडनीच भाकरीमध्ये घालायचा आहे. जसं मी तुम्हाला दाखवलं ना, उलट्या साईडने भाकरीमध्ये घालून घ्यायचं आणि भाकर पलटी करायची. आता ही भाकर होतीये तोपर्यंत आपण दुसरी भाकरी पुन्हा थापून घेऊया. पहा मी इथे पुन्हा खाली पीठ घेतलं, त्यावरती गोळा ठेवला आणि परत एकदा अशा पद्धतीने कोरडं पीठ भुरभुरून घेतले.
आता इथे मी हे जे पीठ वापरले ना किंवा जे तांदूळ वापरलेले ते रेशनचे आहेत. घरच्या तांदळाची जरी तुम्ही भाकरी केली तरी ती या पद्धतीनेच होते. मी इथे रेशनच्या तांदळाची भाकरी आज करून दाखवते तुम्हाला. गरम पाणी घेऊन पीठ मळल्यामुळे आणि पिठामध्ये थोडंसं तेल घातल्यामुळे ना ही भाकरी छान मऊसूत होते. तर पहा अशा पद्धतीने आता मी इथे दुसरी भाकरीसुद्धा थापून घेतली. आपली दुसरी भाकरी थापून होईपर्यंत तव्यातली भाकर आरामात भाजली जाते. बरं, संपूर्ण भाकर भाजत असताना गॅस आपल्याला मोठाच ठेवायचा आहे आणि फास्ट गॅसवरच आपल्याला ही भाकरी करून घ्यायची आहे. जर तुम्ही गॅस बारीक केला किंवा मीडियम ठेवला तर तुमची भाकरी वातड होणार आणि अशी पटकनी तुटलीसुद्धा जाणार नाही. त्यामुळे मोठ्या गॅसवरच आपल्याला भाकरी भाजून घ्यायची आहे. पहा आता आपण भाकरी आपली थापून झाली दुसरी की ही चेक करूया. खालची साईड अगदी मस्त झालेली आहे. भाकरी पलटी करायची आणि साईडनी फक्त हलकीशी दाबून घ्यायची अशा पद्धतीने. म्हणजे काय होतं, ही भाकरी फुलायला मदत होते. जर तुम्ही ही स्टेप करत नसाल ना रोज भाकरी करताना तर आवर्जून करून पहा. खूप जास्त वेळ भाजायची नाही, अगदी डाग वगैरे पडले नाही पाहिजे. अगदी हलकीशी फक्त बघा ती फुलेपर्यंत मी प्रेस करून घेतली आणि आता गॅसवरती भाजून घेणार आहे. जर तुम्हाला भाकरी गॅसवरती भाजायला आवडत नसेल तर तुम्ही संपूर्ण भाकरी तव्यातच भाजली तरी चालेल. तव्यामध्ये उलट भाकरी छान अशी टम्म फुगली जाते. आता यामधनं हवा बाहेर निघालेली आहे, त्यातली जी एअर आहे ना तो बाहेर आलेला आहे, त्यामुळे आपली भाकरी पुन्हा पुढे फुगणार नाही आहे. पण आतमध्ये पापुद्रा पूर्ण मोकळा झालेला आहे, मी पुढे तुम्हाला नक्कीच दाखवेल. आता पहा ही भाकरी मी छान अशी सगळीकडनं भाजून घेतली. तांदळाची भाकरी खूप जास्त डाग पडेपर्यंत भाजायची नाही, नाहीतर मग ती कडक होऊन जाते. आता पहा आपण दुसरी भाकरी यामध्ये लगेचच घालून घेऊया. ही भाकरी छान टम्म फुगणार आहे ते तुम्हाला मी दाखवते. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. इथे पहा भाकरी टाकून घेतली की लगेचच त्याला अशा पद्धतीने पाणी लावून घ्यायचं. पाणी लावताना हलक्या हाताने लावायचे आणि तुम्ही इथे थंड पाण्याचा वापर केलात तरी चालेल, कोमट पाणी नाही वापरलं वरतून पाणी लावायला तरीसुद्धा चालेल. आता मी हे व्यवस्थित असं पाणी लावून घेतलं. पुन्हा पहा कलता घालताना पहा उलट्या साईडनेच घालायचं आहे आपल्याला, म्हणजे आपली भाकरी तुटत नाही. कडा मोकळ्या करून घ्यायच्या आणि त्यानंतरनं भाकरी पलटी करून घ्यायची अशा पद्धतीने. आता ही भाकरीसुद्धा आपण छान होऊन देऊया. पहा ही भाकरी भाजून होईपर्यंत ना मी दुसरी भाकरी तयार करून घेतलेली आहे, तीसुद्धा तुम्हाला दाखवणार आहे. ती भाकरी खूप छान टम्म फुगणार आहे. तर पहा अशा पद्धतीने मी ही दुसरी भाकरी आता आधी भाजून घेते. मी इथे गॅसवरती भाजते, तुम्हाला हवं असल्यास तुम्ही तव्यावर सुद्धा भाजू शकता. आणि जशी ही तांदळाची भाकरी केली ना आपण तशीच सेम तुम्ही ज्वारीची किंवा बाजरीची सुद्धा भाकरी करू शकता. तर पहा अगदी या पद्धतीने मी ही संपूर्ण भाकरी भाजून घेते. शेवटी तुम्हाला दाखवणार आहे ही किती मऊ झाली आहे ते. तुमचा विश्वासही बसणार नाही की तांदळाची भाकरी एवढी छान मऊ लुसलुशीत होते आणि तेही अगदी नेहमी करतो त्या पद्धतीनेच.
तर पहा, फक्त आपल्याला काय करायचं, इथे पाण्यामध्ये थोडंसं तेल घालायचं आहे आणि त्या तेलामुळे आणि पाणी कोमट वापरल्यामुळे त्याचबरोबर भाकरी भाजताना खूप जास्त डाग पाडायचे नाही आहेत, नाहीतर मग भाकरी कडक होणार आहे. काही महत्त्वाच्या ज्या स्टेप सांगितल्यात मी किंवा जे महत्त्वाचे पॉईंट सांगितलेत ना तुम्हाला, त्या टिप सगळ्या फॉलो करा, म्हणजे मग तुमची भाकरीसुद्धा मऊ लुसलुशीतच राहील. भाकरी टाकली की लगेच पाणी लावून घ्यायचं, खूप वेळ थांबायचं नाही, नाहीतर भाकरीला तडा जातात. पीठ थोडंसं सुकलं ना वरतून, असं हे जे पाणी लावलं आहे आपलं ते थोडं सुकलं ना की लगेचच भाकरी पलटी करायची. जर तुम्ही भाकरी टाकल्यानंतरनं खूप जास्त वेळ जाऊन दिला, मग पाणी लावलं, त्यानंतर बऱ्याच वेळानंतरनं पुन्हा भाकरी तुम्ही जर पलटी केली ना तर तिला तडा जातात. तर पहा, त्याला भाकरी इरमणं असं सुद्धा म्हणतात. आता इथे मी शेवटची भाकरी भाजून घेते. पहा, मस्त अशी ही सुद्धा भाकरी आपली झालेली आहे. भाकरीमधनं काय होतं, हवा जर बाहेर पडली ना तर ती फुलायची बंद होते, पण तरीसुद्धा तिला छान पापुद्रा सुटलेला असतो, ते मी पुढे तुम्हाला दाखवणारच आहे. तर पहा, अशा पद्धतीने आपल्याला भाकरीच्या कडासुद्धा भाजून घ्यायच्या आहेत आणि मध्यभागीसुद्धा भाकरी भाजून घ्यायची आहे. तर इथे मी ही सुद्धा भाकरी अशा पद्धतीने भाजून घेतली. व्हिडिओ इथपर्यंत पाहिला आहे, थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. त्याचबरोबर तुम्ही माझा हा व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा मला कमेंट करून नक्कीच कळवा. तर पहा, इथे मी संपूर्ण भाकरी अशा पद्धतीने भाजून घेतली. बरं, ज्यांना भाकरी येत नाही किंवा ज्यांच्याकडनं भाकरी कडक होतात, मोडतात, त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा. आता ही वरची जी भाकरी आहे ना ती आपल्याला मध्ये ठेवायची. सगळ्यात शेवटी जी भाकरी आपण काढतो ना ती मध्ये ठेवली की मग सगळ्या भाकरी मऊ लुसलुशीत राहतात. जर वरची भाकरी तुम्ही वरच ठेवली ना तर वरची भाकरी कडक होऊन जाते. पहा, इथे मी तुम्हाला दाखवते आता, अगदी मस्त बाजरीची सुद्धा भाकरी तुमची एवढी मऊ होणार नाही ना, एवढी मऊ अशी ही भाकरी आपली तयार झालेली आहे. तुम्हाला मी याचा पापुद्रा सुद्धा काढून दाखवणार आहे. तर पहा, ही जी मध्यभागी भाकरी ठेवली होती ती आता आपण आत्ताच केलेली आहे आणि ती खूप जास्त गरमसुद्धा आहे. इथे मी तुम्हाला ओपन करून दाखवते अशा पद्धतीने. त्यातनं जी वाफ येते ना ती हातावर येते, त्यामुळे पटकन ओपन करता येत नाही. पहा, आतपर्यंत तुम्हाला पूर्ण मोकळी भाकरी दिसतीये, म्हणजे ही भाकरी पूर्ण आतपर्यंत अशी मोकळी झालेली आहे. छान असे ह्याला पदर सुटलेला आहे, पाहू शकता तुम्ही. त्याचा जो पापुद्रा आहे ना तो पूर्ण सेपरेट करून दाखवणार आहे मी. पहा, अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने भाकरी करू शकता जर तुम्ही ह्या सगळ्या स्टेप फॉलो केल्या ना तर. पहा, किती मस्त भाकरी दिसते ना, अशी गरम गरम भाकरी आणि त्यासोबत जर वांग्याचं भरीत असेल किंवा इतर कोणतीही भाजी असेल ना, कमाल आहे. आमटी असो किंवा इतर कोणतीही भाजी असो, तांदळाची गरम गरम भाकरी आणि ती भाजी अफलातून आहे. नक्कीच एकदा ट्राय करा. पहा, किती छान अशी झालेली आहे भाकरी. खूप गरम आहे म्हणून हात भाजत होता म्हणून तुम्हाला प्रॉपर पटपट असं दाखवता येत नव्हतं. पहा, अगदी भाकरीचे दोन भाग केलेले आहेत आपण. अशा पद्धतीने ही तांदळाची भाकरी आपली तयार झाली. व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी सोबतचं बेलायकनसुद्धा प्रेस करा. त्याचबरोबर तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहताय ते कमेंट करून नक्कीच कळवा. मी तुमच्या प्रत्येक कमेंटचा रिप्लाय द्यायचा प्रयत्न करेल. खरं तर कमेंट खूप जास्त येतात, त्यामुळे प्रत्येक कमेंटला रिप्लाय देणं पॉसिबल होत नाही, पण जेवढं शक्य होईल तेवढं प्रयत्न करत जाईन रिप्लाय द्यायला. बरं चला, उद्या भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.